हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची खूप सुंदर अशी सुरुवात झाली आहे. तर दोन तीन दिवसानंतर पुन्हा माझा आज ब्लॉग येत आहे. तर आता इथे दिसत असेल रांगोळी चालली. दोन तीन दिवस झाले हा व्हिडिओ एडिटिंग करायचा. आजचा जो व्हिडिओ आहे तर रविवारच्या दिवशीचा आहे. दोन दिवसाचे व्हिडिओ जे आहेत तर एकत्र आलेले आहेत. तर तयारी झेंडे पाहून अंदाज आलाच असेल की व्हिडिओ कशा संदर्भात असेल ते. तर संपूर्ण भारतभर ज्या दिवशी उत्सव साजरा करण्यात आला दीपोत्सव, तर त्याचीच तयारी चालली होती. तर इथे संध्याकाळच्या टाईमला रांगोळी काढण्याचं काम, कारण दुसऱ्या दिवशी एवढा टाईम नव्हता की रांगोळी वगैरे काढणं, त्यामुळे एरियातील सर्व मुली इथे रांगोळी काढण्यासाठी लागल्या होत्या. इथं एक मला रांगोळी काढताना नेहमी पडलेला प्रश्न, जेव्हा मी कुठे मोठी रांगोळी पाहायची की एवढे मोठे मोठे डिझाईन कशा काढत असतील, एवढे मोठे राऊंड कसे काढत असतील, तर आज इथं फायनली त्या गोष्टीचा मला शोध लागला. खूप सुंदर रांगोळी, संपूर्ण जो एरिया आहे तर रांगोळीने सर्वांनी खूप जास्त जोल जल्लोषात एकदम उत्साहाने स्वागताची तयारी केली होती. ते इथं जे मेन चौकामध्ये मोठी रांगोळी, पुन्हा मंदिरामध्ये, तर असं तर रांगोळी वगैरे मुलींनी छान काढली. मी नेहमीच सांगते की आमच्या इथे ज्या मुली आहेत खूप सुंदर रांगोळी काढतात, म्हणजे पाहूनच एकदम भारी वाटतं. आता म्हटले इथली मुलींची रांगोळी चालली होती, जवळजवळ रात्री दोन वाजेपर्यंत मुली रांगोळ्या काढत होत्या. संपूर्ण एरिया भरून टाकला होता. म्हटले आता आपण घरी जावं, घरचीसुद्धा दुसऱ्या दिवशीची कामं होते, नाही म्हटलं तरी एक वाजलेच होते झोपण्यासाठी. पुन्हा दुसऱ्या दिवशीसुद्धा सर्व तयारी करायची होती, आवरायचं होतं, ग साफसफाई, घरामध्ये अजून आपलं स्वतःचं आवरणं, काहीतरी गोड वगैरे करणं, तर ह्या सर्व गोष्टी. तर आता इथे सकाळ झाली होती. आता इथे माझी चालली होती सफाईला सुरुवात. असं सांगण्यात आलं होतं की सर्वांनी दिवाळी साजरी करायची, आणि दिवाळी साजरी करायची म्हटल्यानंतर तर आपल्या घरामध्ये स्वच्छता हवीच, आजूबाजूचा परिसर जो आहे तर तो सुद्धा स्वच्छ हवा. तर त्याचीच इथे मी तयारी करण्यासाठी घेतली होती. आजूबाजूचे सर्व कचरा काढून घेतला घराच्या भोवताली जो आहे. आणि दोन दिवस अगोदरच माझी तयारी चालली होती घरातले छोट्या मोठ्या सफाई करणं. फक्त त्याचे व्हिडिओ घेतले नाही, सध्या थोडंसं व्हिडिओचं काम होल्ड केलं आहे. सध्या माझं असं चाललं आहे फक्त स्वतःसाठी टाईम, खूप कंटाळा येतो, असं इच्छाच होत नाही व्हिडिओ काढावे, एडिटिंग करावा. तर त्याच्यामुळे आत्ताचा पूर्ण टोटली जो टाईम आहे तर मी माझ्या स्वतःसाठी दिलेला आहे. पण म्हटले ही एक आठवण राहावी की कधीतरी असाही एक दिवस आला होता की त्याच्यामध्ये सर्वांनी मिळून एकाच दिवशी उत्सव साजरा केला असेल. प्रत्येक गावची यात्रा वेगवेगळ्या दिवशी असते, प्रत्येक शहरामध्ये वेगवेगळ्या वेळेस उरूस यात्रा जत्रा भरवल्या जातात. पण पहिल्यांदाच असं झालं असेल आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये एकाच दिवशी उत्सव साजरा करण्यासाठी सर्वजण सज्ज झाले होते. तर आता इथे माझी बऱ्यापैकी सफाई झाली होती. उठल्याबरोबर माझं सर्वात पहिलं होतं की मी पहिले कपडे धुवून घेतले. म्हटले कपडे धुव राहायला नको, कारण घरातली कामं आवरली तर इतर कामं करायला आपल्याला बरं वाटतं. आणि त्याच्यानंतर सर्व इथे कचरा काढून घेतला. आजूबाजूला थोडाही कचरा राहणार नाही याची काळजी घातली घेतली, जेणेकरून एकदम स्वच्छ आणि प्रसन्न वाटेल. बाहेरचा परिसर, अंगण स्वच्छ असेल तर छान वाटतं. सर्व स्वच्छ झाल्यानंतर आता इथे धुवून ठेवलेले कपडे होते, कारण पहिले वाळत घातले असते तर सर्व धूळ वगैरे उधळते आणि पूर्णपणे घाण उभं राहतं. तर पुन्हा कपडे खराब होऊन जातात. तर त्याच्यामुळे कपडे धुवून झाले. आता इथे घेतला आता वरांडा धुण्यासाठी. आंघोळीच्या अगोदर ही सर्व कामं बाकीच्यांनासुद्धा सांगितलं होतं, आज थोडेसे लवकरच उठा, कारण आम्हालाही पुढे जायला तयारी नको. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक एरियामध्ये वेगवेगळ्या अरेंजमेंट केली होती, वेगवेगळ्या पद्धतीने उत्सव साजरा करण्यात आला होता. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने केला होता तर ते पण कमेंटमध्ये सांगा. मला जेवढं शक्य होईल तेवढा मी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला. आणि मग असे सांगितल्याप्रमाणे की मी आता थोडंसं व्हिडिओपासून होल्ड घेतला आहे, म्हणजे थोडासा रिलॅक्स घेतला आहे, जास्त टेन्शन घेत नाही, थोडासा स्वतःसाठी टाईम, थोडासा आरवीसाठी टाईम, असंच चाललेलं आहे. काही दिवसांनी व्हिडिओसुद्धा इथंच आहे, तुम्हीसुद्धा इथंच आहे, त्यामुळे थोडासा टाईम द्या मला रेग्युलर ब्लॉग येण्यासाठी. तर आता इथे बघा माझी कामं झाली होती आणि इथे या मुलींची तयारी. ह्याच मुली छोट्या रात्री दोन वाजेपर्यंत जागल्या होत्या आणि आत्ता सकाळी जवळजवळ सहा वाजताच उठून पुन्हा दरवाजासमोर रांगोळीच्या एरियात मोठ मेन मेन रांगोळ्या त्या काढून झाल्यानंतर प्रत्येकाने आपल्या दरवाजासमोर रांगोळी काढण्यासाठी घेतली होती. झाडांनासुद्धा पाणी मारलं. म्हटले सगळ्या गोष्टी कशा प्रसन्न असाव्या जेणेकरून झाडंसुद्धा फुलली पाहिजे, की असा उत्सव पुन्हा होणं नाही. तर त्याच्यामुळे झाडं, अंगण, सर्व घर एकदम प्रसन्न केलं होतं. आणि तिथेच असणाऱ्या मुली त्यांना म्हटलं या मला रांगोळी काढून द्या. रांगोळी काढायचं म्हटलं तर माझा हा थोडासा वीक पॉईंट आहे, रांगोळी मला बिलकुल येत नाही, म्हणजे नॉर्मली हात वळतच नाही रांगोळीसाठी. म्हणजे बाकी सर्व गोष्टी जमतात, मेहंदी ब चांगली काढते, केक चांगले बनवते, घरातल्या इतर सर्व गोष्टी, पण रांगोळीमध्ये खूप वीक पॉईंट आहे. आणि ज्या ह्या छोट्या मुली रांगोळी काढतात तेवढीही मी काढू शकत नाही. मुलीसुद्धा खूप छान आहेत, एकदम उत्साहाने नाही म्हणत नाही, काही नाही, लगेच आनंदाने काढू लागतात. तर दिसत असेल किती सहज आणि इझिली ह्या रांगोळ्या काढत होत्या. तर अशी प्रत्येकाची चाललेली तयारी. तुमच्या इकडे सुद्धा कशा प्रकारे आजचा दिवस म्हणजे सोमवारचा सेलिब्रेट करण्यात आला तर ते कमेंट करून नक्की सांगा. इथे माझी रांगोळी झाली, साफसफाई झाली. तर दुसरा असा प्रश्न होता की जेवण काय करायचं आज आपण, तर मेनू वगैरे ठरवलं होतं. पुन्हा सार्वजनिक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी काही ना काही कार्यक्रम अरेंज करण्यात आले होते. आमच्या भागात तरी म्हणजेच मावळामध्ये काही ठिकाणी कीर्तन ठेवून आले होते, काही ठिकाणी पालखी सोहळा होता, तसंच आमच्या इथे भंडारा जो असतो तर तो ठेवण्यात आला होता. त्या मुलींचं पाहून इथे आरवीसुद्धा एक साईडला रांगोळी काढण्यासाठी बसली होती. म्हटलं तिला ओरडायला नको, थोडंसं ह्याच्यापासूनच ती शिकत जाईल. आम्ही पहिल्यापासूनच आमचं बालपण जे आहे तर थोडंसं एक साईडला गेल्यामुळे एवढं काही रांगोळी वगैरे काढणं प्रकार नव्हता. म्हणून रांगोळी आता त्या मुलींचं बघून भले काही का होईना, खराब का होईना, पण काढत होती. मीही तिला नाही म्हटले नाही. देवघरसुद्धा उजाळून गेलं होतं. छान असं सर्व देव उजाळून हार वगैरे घालून त्यांची पूजा केली. आणि त्याच्यानंतर मी माझं स्वतःचं आवरलं आणि ते आवरण्यासाठी घेतलं. इथे मी बोलत असताना खूप जास्त बाजूला गाण्यांचा वगैरे आवाज येत होता. सर्व ठिकाणी गाणी लावलेली होते, कारण दिवसच तसा होता. तर त्याच्यामुळे सगळीकडेच प्रसन्न वातावरण, म्हणून मला अशा प्रकारे नंतर व्हॉइस ओव्हर करावं लागत होतं. आता ते स्वयंपाक करायला घेतला होता, तर मी ते सांगत होते की स्वयंपाकाचे काय मेनू आहेत, काय करायचं, तर ह्या सर्व गोष्टी.
तर बऱ्याच वेळा मला अशी एक कमेंट होती की ताई मशरूमची जी भाजी आहे तर पूर्ण रेसिपी दाखवा. तर ती रेसिपी म्हटले आज करायचंच आहे तर दाखवावी. योगायोगाने आज मशरूम पण आणले होते आणि अचानक लक्षात आलं की चला आता व्हिडिओमध्ये थोडीशी तुमच्याशी शेअर करावी. तर मशरूम आणले होते, एक पॅकेट आणलं होतं. माझ्या अंदाजे पंचेचाळीस का पन्नास रुपयाला एक पॅकेट भेटतं. मी आणत नाही, मिस्टर आणतात, त्यामुळे पूर्णपणे त्याची प्राईस सांगू शकत नाही. पण मशरूम स्वस्त असतात म्हणजे पनीरच्या तुलनेने, आणि मला पनीरपेक्षा मशरूम खायला आवडतात. तर त्याच्यावरती जे काळी लागलेला घाण असते म्हणजे कचरा वगैरे, तर तो दोन तीन पाण्याने मी पहिलं स्वच्छ धुवून घेते आणि जेवढे कट हवे आहेत तर तेवढेच पीस करून घेते. म्हणजे जास्तही छोटे करत नाही, जास्तही मोठे ठेवत नाही, कारण शिजल्यानंतर पुन्हा ते बारीकच होत जातात. तर त्याच्यामुळे तर इथे मीडियम साईजमध्ये करून घेतले आणि आता इथे दोन कांदे घेतले होते कट करण्यासाठी. तर एक साईडला कुकरसुद्धा लावून झाला होता. साडी म्हटले सिम्पलच घालते, कारण स्वयंपाकाला होणार नाही आणि कुठे एवढं काय कुठे जायचं लांब. मग नंतर पाहिल्यानंतर की सर्वांनी काठपदर साड्या घातलेल्या, कोणी ऑरेंज, तर त्यामुळे आजचा संपूर्ण दिवस माझा कपडे चेंज करण्यामध्ये चालला होता. पहिले ही साडी, त्याच्यानंतर दुसरी साडी असं. आता इथे कांदा परतण्यासाठी घातला होता आणि त्याच्यानंतर कट केलेले दोन टॅमॅटो, छोटे छोटे होते. आपल्याला भाजीच्या अंदाजानुसार अंदाज येतोच की किती कांदा घेतला आणि किती टॅमॅटो, एवढं आपल्या लेडीजला तर असतंच. असं परफेक्ट माप नाही सांगू शकत की दोन कांदे दोन. जशी भाजी वाढली जाते, जसे मशरूम वाढले जातात, तर त्यानुसार वेगळी अशी काही प्रोसेस नाही भाजीची. जी आपण पनीरच्या भाजीला प्रोसेस वापरतो तर तीच प्रोसेस ह्या भाजीसाठी सुद्धा वापरली जाते, म्हणजे असं वेगळं काही नाही. कांदा टॅमॅटोची पेस्ट पण केली जाते, पण मी अशा प्रकारेच वापरते. आणि हा मसाला जे आमच्या घरामध्ये आठ दिवसांसाठी वाटण केलं जातं, तर ते खूप वेळा मी वाटणसुद्धा दाखवलेलं आहे. त्याच्यामध्ये कांदा, खोबरं वगैरे भाजून घेतलं तर आलं लसूण, तर ह्या सर्व गोष्टी आणि व्यवस्थित मसाल्याने तेल सोडल्यानंतर इथे मशरूमसुद्धा घालून घेतलं. आणि पाणी थंड घालत नाही, उलट झाकण ठेवून त्याच्यावर गरम तरी करायला ठेवते, नाही तर बाजूला. मग पहिलं थोडंसं वाफेवरती शिजून घेते. ही जी पेस्ट होती घरामध्ये जो आपला पनीर मसाला अवेलेबल होता म्हणजेच ग्रेव्ही मसाला, थोडासा पेस्ट करून घातला, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते एकदम हॉटेलसारखी. इथे माझी भाजी तयार झाली होती, ग्रीन पीस घालून घेतले आणि व्यवस्थित वाफवून घेते, जेणेकरून की ते त्याच्याच पाण्याने शिजले जाईल. तर असं डायरेक्टली गार पाणी घालायचं नाही. आणि त्यानंतर आवरण्यासाठी घेतलं. माझ्याकडे काही ऑरेंज साडी नव्हती, पण म्हटले माझ्यासोबतकडे असणारी जे नॉर्मली आंबा कलरची साडी आहे तर ती तरी घालावी. आणि नंतर निघाले मंदिरात जाण्यासाठी. झालंय माझं आवरून, निघाले जाण्यासाठी. मयुरी पण चालली मंदिरामध्ये. तर डायरेक्टली आता मंदिरात गेल्यात, सर्व तयारी झाली, सर्व ठिकाणी व्हिडिओ वगैरे काढल्यात. तिथे काय काय कार्यक्रम आहे अजून मीच पाहिला नाही, तर गेल्यानंतर भेटू.
घरातलं आवरलं, अर्धवट स्वयंपाक ठेवला आणि आता मंदिरात जाण्यासाठी इतकं छान वाटत होतं. व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसत नाही, पण जेव्हा समोरून चालले होते प्रत्येक घरावरती लावलेला भगवा झेंडा पाहून इतकं अभिमानास्पद वाटत होतं. खूप सुंदर संपूर्ण वातावरण जे आहे ते रमणीय होऊन गेलं होतं. आणि बाकीचे घरातले किंवा इतर एरियातले सर्व लेडीज निघून गेले होते बऱ्यापैकी, फक्त मीच लास्ट राहिले होते, कारण घरातली कामं आवरेपर्यंत वगैरे. तर तिथे बऱ्यापैकी छान असा कार्यक्रम, अभिषेक, होम हवन ह्या सर्व गोष्टी झालेल्या होत्या. पण एवढं सर्व अटेंड करणं पॉसिबल झालं नाही, कारण लेडीजला आपल्याला कार्यक्रम हँडल करून प्लस घरातली पण इतर सर्व कामं हँडल करावी लागतात. तर इथे श्रीरामाची खूप सुंदर अशी मस्त भव्य मूर्तीसुद्धा उभारण्यात आली होती.
कृपया कृपया स्टार्टिंगला जेंट्सची लाईन राहील दोन जणांची आणि त्या साईडला दोन लेडीजची लाईन राहील, याची कृपया नोंद घ्यावी. कृपया उस तरफ लेडीज का लाइन रहेगा, इस तरफ जेंट्स का लाइन रहेगा, इसकी चीज की ध्यान रखे.
साईडला धरणार जरा एक मिनिट.
और कोई भी अपने थाली में जूठा ना छोड़े, जितना लग रहा है उतना ही प्रसाद ले. बच्चे लोग भी ध्यान दे और कोई भी पानी का.
तर आमच्या जवळच असणारे गणपती बाप्पांचं मंदिर आहे, तर तिथे भंडारा ठेवण्यात आला होता. सर्व अभिषेक, होम हवन सर्व गोष्टी करण्यात आल्या होत्या. आणि ते हा फडकणारा झेंडा एंट्रीलाच आणि श्रीरामांची भव्य अशी मूर्ती, खूप छान वाटलं. मला बऱ्यापैकी जाण्यासाठी लेटच झालं होतं, कारण जेवणाची अनाउन्समेंट चालली होती. खूप जास्त गर्दी होती. म्हणजेच माझ्या मिस्टरांनी सांगितलं, कारण की नियोजन वगैरे करणारी सर्व एरियातीलच मुलं होती. तर त्यांनी सांगितलं, सांग वाटलं होतं तर त्याच्यापेक्षाही खूप जास्त माणसं झाली. खूप चांगला प्रतिसाद लोकांनी दिला आणि थोडंसं अरेंज करायला थोडीशी धावपळ झाली, पण ठीक आहे, सर्व गोष्टी व्यवस्थित पार पडल्या गेल्या. गर्दी खूप जास्त होती. म्हटलं चला पहिलं मंदिरात जाऊन दर्शन घ्यावं. इथे गेल्यानंतर भजन वगैरे चाललेलं होतं, म्हणून आपण मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. खूप सुंदर असं मंदिर, जेवणसुद्धा खूप छान होतं. पण मग इथे व्हिडिओ घेऊ शकले नाही, कारण गर्दी खूप जास्त प्रमाणात होती असल्यामुळे व्हिडिओ कोणती काढू काय काढू समजत नव्हतं. आणि अशा कार्यक्रमाच्या वेळेस कार्यक्रम हँडल करून प्लस माणसं हँडल करून व्हिडिओ घेणं खूप अवघड होते, कारण समोरचे उभारणारे असतात थोडं वेगवेगळं होतं, तर व्हिडिओ
पियू जायचंय का? जायचंय?
इथे प्रसाद घेतला, त्याच्यानंतर मी घरी आले, कारण जेवायला थांबायला बसले नाही. गर्दीच एवढी होती, म्हटले एवढ्या गर्दीमध्ये थांबत बसलं तर अजून कंटाळा येईल. तर मी सांगितलं होतं की थोडंसं गर्दी वगैरे कमी झाली की मग तसं सांगा, मग वाटलंच तर मी पुन्हा येईल. तर थोड्या वेळाने गेले, पण तेव्हा काही मोबाईल घेऊन गेले नव्हते. जेवण खूप सुंदर होतं, डाळ भात, नेहमी सांगत असलेली आमच्या मावळातली फेमस भाजी शाकभाजी, त्याच्यामध्ये हरभरा, वांगे, बटाटा आणि मसाला ह्या सर्व गोष्टी मिक्स करून ती भाजी केली जाते. तर ती भाजी स्वीटमध्ये म्हणाल तर मोतीचूरचे लाडू होते, जिलेबी होती, पुन्हा जी आपण बुंदी म्हणतो तर तीसुद्धा होती, पापड, लोणचं. तर सर्व जेवण खूप सुंदर होतं. सर्व घरोघरी ह्या अशा काढलेल्या रांगोळ्या. आता आमचा घरी राहिलेला अर्धवट स्वयंपाक. जे सार्वजनिक ठिकाणी ठेवलेले कार्यक्रम होते ते तर पूर्ण झाले, पण आता इथे घरात पण काहीतरी गोड करावं असं सांगण्यात आलं होतं. तर तेव्हा म्हटलं गोडमध्ये काय करायचं, नेहमीच पोळी वगैरे तर करतो आणि आता जस्ट मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा पोळ्या केल्या होत्या. तर त्यामुळे म्हटले की पोळी नको, आज आपण छानपैकी श्रीखंडपुरीचा बेत करू. तर भाजी करून झालेली होती, कुकर लावून झाला होता. आल्यानंतर मी चेंज केलं, मला असं वाटलं आता पुन्हा जावं लागणार नाही, माझं बऱ्यापैकी आवरून झालेलं आहे.
पण नंतर मला सांगण्यात आलं की नाही, प्रत्येकाने मंदिरामध्ये जाऊन घरातून पाच दिवे घेऊन जायचं आहे आणि मंदिरात लावायचं आहे. तर त्याच्यामुळे मला पुन्हा चेंज करायचा खूप जास्त कंटाळा आला होता, म्हणून नॉर्मली ड्रेस घातला आणि म्हटले गेले. तर असा संपूर्ण दिवस जो आहे तर माझा चे मी म्हटल्याप्रमाणे चेंज करण्यातच गेला. आणि आता इथे आले होते, इथे फटाके वगैरे पुन्हा गणपती बाप्पांची वगैरे छान अशी आरती वगैरे झाली. आणि आता ते संध्याकाळच्या टाईमवरती सगळं मंदिर जे आहे ते दिव्यांनी उजाळून निघलं होतं. तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की तुम्ही कशा प्रकारे आजचा जो आपला दीपोत्सव होता तर तो साजरा केला.
तन्न विष्णू प्रचोदयात्. बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव श्रीराम.
माझं ताट लावतो. आता आम्ही ते सर्व दिवे लावण्यासाठी आलो होतो. तर खूप छान असा प्रतिसाद दिला. मी असं कोणाला कमी नाही समजत, पण खरंच आपल्या लेडीजचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमच, कारण आपल्याला घरातली साफसफाई करावी लागते, पुन्हा जेवण ह्या सर्व गोष्टी पाहाव्या लागतात आणि पुन्हा आवरून सजून नटूनसुद्धा आपण सर्व कार्यक्रम छानपैकी साजरे करतो. तरी ते सर्व बायका ज्या आहेत तर घरातलं सुद्धा जेवण वगैरे करून सर्व दिवे घेऊन आले होत्या. मी सुद्धा दिवे घेऊन आले होते. माझ्या मिस्टरांचं एक वाक्य मला इथे आठवतं आणि सांगावं असं वाटतं की आपली पिढी जी आहे तर खूप भाग्यवान म्हणावी लागेल की आपल्याला पाचशे वर्षापासून जी गोष्ट होत नव्हती ती पाहण्याचा योग आलेला आहे, म्हणजेच आपल्या रामांचं मंदिर. तरी ते सगळ्यांनी दिवे लागले होते, सर्व मंदिर लखलख करून झालं होतं. तर असा माझा संपूर्ण सोमवारचा दिवस गेला होता. स दिवसभर बिझी, तब्येत ठीक नव्हती तरी पण मी जेवढं माझ्याच्याने जमेल तेवढं त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होण्याचा प्रयत्न केला, कारण तेव्हा पण माझी तब्येत बिघडलेलीच होती. आता तब्येत बिघडली काही दिवसांनी सांगेलच तब्येत बिघडली म्हणजे नक्की काय झालेलं आहे.
तर त्याच्यामुळे. तर तरी पण मी बऱ्यापैकी थोडाफार व्हिडिओ घेतला. घरीसुद्धा अशा प्रकारेच दिवे वगैरे लावून आले होते, पण तिथे काही व्हिडिओ घेत बसले नाही, फक्त दिवे भरून आले होते. सासूबाईंना म्हटलं मी मंदिरात जाऊन येते, तोपर्यंत दिवे लावून ठेवा. पुरे वगैरे स्वयंपाक माझा झाला होता सर्व. आणि इथे छान असे मंदिरामध्ये आणि ब्लॉग इथंच एंड करावा म्हटले, कारण आता बऱ्यापैकी दमून गेले होते, थकवा खूप आला होता. सध्या स्वतःची कंडिशन चांगली नसल्यामुळे ब्लॉग येत नाही, पण मी प्रयत्न करेल ह्या पुढचा जो ब्लॉग आहे तर लवकर येण्यासाठी. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते, भेटूया पुढच्या नेक्स्ट छानशा ब्लॉगमध्ये. दुसरं असं की व्हिडिओला लाईक करत जावा, चॅनेलला सबस्क्राईब करत जावा आणि व्हिडिओ येत नाही म्हणून तुम्ही मला विसरून जाऊ नका. मी नक्कीच लवकर ब्लॉग अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.